नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सण संस्कृती आणि परंपरा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आता लवकरच ज्येष्ठ अमावस्या येणार आहे, तर आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून हेच पाहणार आहोत की ज्येष्ठ अमावस्या कधी सुरू होणार आहे, त्याचप्रमाणे ज्येष्ठ अमावस्याचे महत्त्व काय आहे आणि मुळात अमावस्या म्हणजे काय, ती किती दिवसांनी येते याविषयीची संपूर्ण माहिती, तसेच या दिवशी कुठल्या देवाची पूजा करायची आणि बऱ्याच जणांना असाही प्रश्न पडतो की अमावस्या शुभ असते की अशुभ, याची माहिती आज आपण पाहणार आहोत. आणि व्हिडिओ जर तुम्हाला पाहायला आवडत असतील तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि अजूनपर्यंत आपल्या सण संस्कृती आणि परंपरा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पटकन जाऊन लगेच सबस्क्राईब करून टाका, कारण आपल्या चॅनलवर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ नेहमी येत असतात आणि ते पाहण्यासाठी लगेचच तुम्हाला त्याची नोटिफिकेशन मिळावी म्हणून समोर दिलेल्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजेच आम्ही कुठला नवीन व्हिडिओ टाकला की तुम्हाला त्याची नोटिफिकेशन लगेचच मिळेल. चला तर मग पाहूया काय असते अमावस्या. त्यासाठी आता अमावस्या म्हणजे काय हे आपल्याला माहिती पाहिजे. तर आता वैज्ञानिक भाषेत सांगायचं म्हटलं तर हिंदू आपली जी पद्धत आहे त्या पद्धतीतील जे चांद्रमासिक जी कालमापनातील 30वी तिथी असते, तर ज्या दिवशी अशी तिथी की ज्या दिवशी रात्री पृथ्वीवरून चंद्र हा दिसत नाही त्या दिवशी पूर्णपणे आपल्याकडे चंद्र दिसत नाही, म्हणून त्या तिथीला आपल्या हिंदू पंचांगणानुसार अमावस्या असं म्हटलं जातं. आणि आता ही किती दिवसांनी येते तर आपल्या हिंदू पंचांगणानुसार आणि खगोलशास्त्रीय जे सांगतात त्यांच्या स्थितीनुसार चंद्र पृथ्वीभोवती 28 दिवसात एक प्रदक्षिणा पूर्ण करतो, म्हणजे 28 दिवस लागतात चंद्राला पृथ्वीभोवती एक प्रदक्षिणा पूर्ण करायला. आणि 15 दिवसानंतर चंद्र पृथ्वीच्या एका टोकापासून दुसऱ्या टोकाकडे जातो आणि जेव्हा आपल्याकडे चंद्र पूर्णपणे दिसत नाही त्या दिवशीला आपल्याकडे म्हणजे आपल्या भारतात अमावस्या असं म्हटलं जातं. आता तुम्ही बऱ्याच वेळा बऱ्याच लोकांकडनं असं ऐकलं असेल की अमावस्या ही अशुभ आहे किंवा ती शुभ नसते, पौर्णिमा फक्त शुभ असते असं बऱ्याच लोकांना वाटतं, परंतु तसं नसतं. आपल्या हिंदू धर्मात सुद्धा पौर्णिमेप्रमाणेच अमावस्यासुद्धा तेवढीच खूप महत्त्वाची मानली जाते आणि दर महिन्यात अमावस्या येते, म्हणून वर्षभरात एकूण 12 अमावस्या असतात आणि प्रत्येक अमावस्याला तिचे वैयक्तिक स्वतःचे वेगळे महत्त्व आहे. त्यामुळे अशुभ असते असं आपण म्हणू शकत नाही. हो, आपण असं म्हणू शकतो की काही कामं असतात ते नाही करायचे त्या दिवशी, काही कामांना बंदी असते. आता अशा अनेक गोष्टी आहेत त्या करू नये, पण डायरेक्ट म्हणजे ती अशुभ असते असं सुद्धा आपण म्हणू शकत नाही. फक्त एवढंच आहे की त्या दिवशी चंद्र दिसत नाही, अंधकार थोडा जास्त असतो, अंधार होतं आणि असं मानलं जातं की जिथे अंधकार असतो, जिथे अंधार होतो तिथे माता लक्ष्मी जात नाही, तिथे प्रवेश करत नाही, म्हणून असं म्हटलं जातं. परंतु यासाठी सुद्धा अनेक पर्याय असतात जे आपण करू शकतो. जसं की तुम्ही पाहिलंच असेल की आपण दिवाळी साजरी करतो, लक्ष्मीपूजन असतं, त्या दिवशीसुद्धा अमावस्याच असते, परंतु आपण करतो ना, देवाची पूजा करतो, छान आनंदाने सगळे नवे कपडे घालतो, दिवाळीचा छान सण साजरा करतो. तर हे सर्व काही त्यासाठीच असतं की त्या दिवशी आपण काय करत असतो, तुम्ही बघितलं असेल आपण घरात लाईटिंग लावतो, आकाश दिवा असेल तो लावतो किंवा खूप सारे आपण दिवे प्रज्वलित करतो. त्या दिवशी कसं आपलं चकचकाकी येईल, चमकेल, आपण त्याकडे लक्ष करत असतो. तर जसं दिवाळीला आपण करतो की त्यामुळे लक्ष्मी माता आपल्यावर प्रसन्न व्हावी, आपल्याला तिने आशीर्वाद द्यावा, ते आपल्या घरात राहावी, तिचा वास असावा असं आपल्याला वाटतं आणि म्हणून आपण दिवाळीच्या दिवशी ते करतो. तर त्याचं हेच कारण असतं. आपल्या हिंदू संस्कृतीत आपण ज्या काही गोष्टी करतो, ज्या काही परंपरा आहे त्यांच्या मागे खूप मोठं कारण असतं, म्हणून त्या करतो. उगाचच आपण करत नाही त्या गोष्टी. आणि म्हणूनच जसं दिवाळीला आपण करतो तसं प्रत्येक अमावस्येला जर आपण केलं, देवाची पूजा केली, देवाचं नामस्मरण केलं तर नक्कीच आपल्या आणि दिवे लावले सर्वात महत्त्वाचं, तर आपल्या जीवनात आणि आपल्या अवतीभोवती जो अंधकार असतो तो दूर होऊन प्रकाश सगळीकडे पसरवेल. आणि अंधाराला जर दूर करायचं असेल तर त्याला पर्याय म्हणजे प्रकाशच असतो. त्यामुळे आपण जेवढे जास्त दिवे लावता येईल, देवाचं नामस्मरण करता येईल तेवढं आपण करू शकतो. आणि आता लवकरच ज्येष्ठ अमावस्यासुद्धा येत आहे. तर बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की या दिवशी आपण कुठल्या देवाची पूजा करावी. तर या दिवशी आपण भगवान विष्णू आणि भगवान शिव, त्याचप्रमाणे माता लक्ष्मी, कुबेर, गणपती यांची पूजा करू शकतो. तर सर्वात पहिले आपण जाणून घेऊ की अमावस्या आता जुलैत नक्की कधी आहे, जिला आपण ज्येष्ठ अमावस्या म्हणतो, जिला आपण दर्श अमावस्यासुद्धा म्हणतो, तर ती नक्की कधी सुरू होईल आणि कधी समाप्त होईल ते आपण आता पाहू. हिंदू पंचांगणानुसार ज्येष्ठ महिन्यातील अमावस्या म्हणजेच दर्श अमावस्या ही 4 जुलै 2024 रात्री किंवा पहाटे आपण म्हणू शकतो 4 वाजून 57 मिनिटांनी सुरू होणार असून ती दुसऱ्या दिवशी म्हणजेच 5 जुलै 2024 रात्री 4 वाजून 26 मिनिटांनी समाप्त होणार आणि त्यामुळेच ज्येष्ठ अमावस्या म्हणजेच दर्श अमावस्या ही 5 जुलै 2024 रोजी साजरी केली जाणार आहे. तर आता ही तर होतं अमावस्या कधी सुरू होईल आणि कधी समाप्त होईल याविषयीची माहिती. आता आपण जाणून घेऊ ज्येष्ठ अमावस्याचे महत्त्व काय आहे, असा सुद्धा प्रश्न बऱ्याच जणांना पडू शकतो. तर हिंदू धर्मात ज्येष्ठ अमावस्याला खूप जास्त महत्त्व आहे, ती खूप जास्त विशेष आणि शुभ मानली जाते. काही ठिकाणी तर शेतकरी आपल्या शेतीतील सर्व आपल्या नांगराची आणि शेतीचे जे इतर सगळं साहित्य असतं, साधनं असतं, त्यांची पूजा करतात आणि याबरोबरच लोक त्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नानसुद्धा करतात. असं मानलं जातं की या दिवशी जर आपण या पवित्र नद्यांमध्ये स्नान केलं तर मनुष्य आहे तो जन्ममृत्यूच्या बंधनातून मुक्त होऊन जातो आणि त्याचप्रमाणे ज्या व्यक्तींच्या जन्मकुंडलीमध्ये समजा पितृदोष असेल, ग्रहदोष असेल किंवा शनिदोष असेल तर त्यासाठी हा दिवस जो असतो अमावस्येचा खूप महत्त्वपूर्ण आहे. या दिवशी दिवंगत आत्म्यांना आपण समर्पित होऊन एक विशेष प्रार्थना आणि जर काही विधी केल्या तर आपले हे जे काही पितृदोष आहे, ग्रहदोष आहे, शनिदोष आहे, हे दोष नाहीसे होण्यास म्हणजे किंवा त्यांचा जो प्रभाव आहे तो कमी होण्यास खूप जास्त आपल्याला फायदा होतो आणि या दोषांचे नकारात्मक प्रभावसुद्धा कमी दिसू लागतात, कमी होतात आणि सकारात्मक परिवर्तन घडून आणण्याससुद्धा मदत होऊ शकते. त्यामुळे असा काही व्यक्तींना जर त्रास असेल तर त्या दिवशी ते पवित्र ठिकाणी जे पवित्र नद्या असतात तिथे जाऊन ते स्नान करू शकतात. त्यानंतर देवाचे दर्शन घेऊन पुन्हा घरी येऊ शकतात. त्या दिवशी छान दिवे आपण लावू शकतो, त्याचप्रमाणे देवाची प्रार्थना करू शकतो. आपल्याला देवाचं जितकं काही करता येईल तितकं काही आपण करू शकतो. म्हणजेच जी निगेटिव्ह एनर्जी आपण जे म्हणतो त्या दिवशी नकारात्मक ऊर्जेचा जो प्रभाव असतो तो जास्त असतो आणि एखाद्या व्यक्तीच्या म्हणजे एखादा व्यक्ती जर तसं असेल म्हणजे निगेटिव्ह गोष्टींना तो ॲट्रॅक्ट होत असेल किंवा लगेच त्याविषयी विचार करत असेल तर त्याच्यावर त्याचा प्रभाव जास्त होतो. पण मग आपण अशा काही चांगल्या गोष्टी केल्या तर ती निगेटिव्ह एनर्जी ती आपल्याकडे येणार नाही. तर मंडळी, ही होती ज्येष्ठ अमावस्याविषयीची संपूर्ण माहिती. तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. आणि हो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय अजिबात जाऊ नका, कारण तुम्हाला माहितीच आहे की आपल्या चॅनलवर नवीन असेच आध्यात्मिक माहितीशी संबंधित सर्व व्हिडिओ येत असतात, त्यामुळे सबस्क्राईब नक्की करा. आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन छानशा एका माहितीसोबत. तोपर्यंत तुमची काळजी घ्या आणि सर्वांना जय महाराष्ट्र.